येत्या 6 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे अकोल्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्याच्या निमित्तानं अनेक विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते होत आहेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार असताना हे कामं कुठल्याही एका पक्षाची नाही, तर ही महायुती सरकारची सर्व कामं अकोल्याच्या जनतेला आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नातून ह्या सगळ्या गोष्टी साकारलेल्या आहेत. या ठिकाणी अकोले बस स्थानकाचं नव्यानं उद्घाटन करण्याचा घाट घातला जातोय. अकोले बस स्थानक निर्माण होऊन आज 25 वर्ष झालीत. 25 वर्षापूर्वी तत्कालीन ST महामंडळाचे अध्यक्ष आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या शुभहस्ते त्या ST स्टँडचं भूमिपूजन झालं आणि निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर नायकवाडी नावाचा जो STचा कर्मचारी होता, जिथं तो हमाली काम करत होता, त्याच्या हस्ते त्या ST स्टँडचं उद्घाटन झाले. मुळात अशा प्रकारे बस स्थानकाचं उद्घाटन होणं किंवा ST स्टँडचं बस स्थानकाचं उद्घाटन करणं हा जो प्रकार चालू आहे हा मात्र आम्हाला मान्य नाही. या ठिकाणी सुशोभीकरण झालं आहे, दोन्ही बाजूला गेट झालेत आणि केवळ फक्त या ठिकाणी सुशोभीकरणाचं आणि गेटचं उद्घाटन अशा प्रकारचं काम आज जरी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं तर त्याला आमचा कुठलाही विरोध राहणार नाही. कारण ह्या बसस्थानकाचं उद्घाटन याच्यापूर्वी त्याचे निर्माते या तालुक्याचे जुने लोकप्रतिनिधी आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आहेत. दुसरं, या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब तहसील कार्यालयाचं उद्घाटन आणि लोकार्पणसुद्धा करणार आहे. परंतु शिर्डीला मध्यंतरी कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा या ठिकाणी तहसील कार्यालयाचं सुद्धा लोकार्पण सोहळा हा शिर्डीतून झालेला आहे. त्याच्यामुळं केवळ श्रेयवादासाठी मुळात या तालुक्यामधलं असणारं तहसील कार्यालयाचं भूमिपूजनसुद्धा आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब आणि आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या सत्तेच्या काळामध्ये त्याचं भूमिपूजन झालं. 95% काम हे त्याच काळामध्ये पूर्ण झालं. केवळ 5% राहिलेलं काम या काळामध्ये पूर्ण करण्याचं काम केलं आहे. परंतु ज्याचं खऱ्या अर्थानं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालं आहे त्याचं पुन्हा उद्घाटन करणं हेही आमच्या दृष्टीनं उचित वाटत नाही. केवळ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या ठिकाणी असला तरी हे सरकार भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं महायुतीचं सरकार आहे. या सगळं कामामध्ये या तीनही पक्षांचं आणि या तीनही पक्षांच्या नेत्यांचं मोठं योगदान आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन अशा प्रकारची कामं करावीत अशी आमची रास्त अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, यावर्षी अगस्ती सहकारी साखर कारखाना फार मोठ्या आर्थिक संकटातून सामोरा जात होता. त्यासाठी या देशाचे गृहमंत्री आदरणीय शहासाहेब, अमितभाई शहा यांनी कमी व्याजदराचं 94 कोटी रुपये कर्ज हे अगस्ती सहकारी साखर कारखान्याला उपलब्ध करून दिलं आणि अगस्ती सहकारी साखर कारखाना ही अकोले तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे आणि या भाग्यलक्ष्मीचं पुन्हा एकदा चाक व्यवस्थित फिरून तमाम शेतकऱ्यांना आणि सभासदांना न्याय देण्याची भूमिका केंद्रातील भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं, राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं घेतले आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि अकोले तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, ऊस उत्पादकांच्या वतीनं, या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी आदरणीय अमितभाई शहांचे आभार मानतो. आणि आज जशी अगस्ती सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी मदत केली तशीच अगस्ती सहकारी साखर कारखान्याला भविष्यकाळामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा केंद्र सरकार असेल, राज्य सरकारनं या कारखान्याला मदत करावी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार हे अतिशय लोकप्रिय निर्णय घेऊन अतिशय जनताभिमुख काम करतंय. या कामाचं पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो आणि ह्या सगळ्या कामांचं श्रेय केवळ कुठल्याही एका पक्षाचं नसून ही महायुती सरकारचं यश आहे, हीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
सध्या मी त्याला अकोले तालुक्यातील जे भंडारदरा धरण आहे त्या धरणाला सुद्धा राघोजी भांगरेंचं नाव दिलं जावं अशी मागणी माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि वैभवराव पिचड यांनी केली होती. त्याचप्रमाणे जे काही 94 कोटी रुपये या ठिकाणी अगस्ती सहकारी साखर कारखान्याला कर्ज मिळालं, हे याच्यामध्ये खरं तर पिचड पिता पुत्रांचा मोठा सहभाग आहे. परंतु असं ऐकलं जातं आहे का भाजपनी जरी मदत केली परंतु येत्या 15 तारखेला पिचड पिता पुत्र हे तुतारी फुंकण्याच्या मार्गावर आहे, काय सांगाल?
नाही, यापूर्वी अशा अनेक वेळा चर्चा झाल्यात. या चर्चांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. त्याच्यामुळे आम्ही आहे ठिकाणी नेते पण आणि आम्ही कार्यकर्तेसुद्धा सुखी आणि समाधानी आहोत. म्हणून यात ज्या आज चर्चा आहेत त्या केवळ चर्चाच आहेत. याही पूर्वी या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आले होते, तेव्हाही 2 दिवस अगोदर चर्चा झाली होती की पिचड पितापुत्र राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत आणि आताही पुन्हा ती चर्चाच आहे. ही चर्चा होत राहणार आहे. पण या चर्चेमध्ये आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचं तथ्य वाटत नाही. केवळ सवंग लोकप्रियतेसाठी अशा प्रकारच्या चर्चा ह्या तालुक्यामध्ये याही पूर्वी झाल्यात आणि भविष्यातही होत राहतील. परंतु आम्ही आहे त्या ठिकाणी सगळेजण मनापासून समाधानी आहोत.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस सीताराम पाटील भांगरे आणि त्यांच्या सगळ्या सवंगड्यांनी भाजप पक्षाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी जो काही श्रीमंत लॉन्स या ठिकाणी मेळावा घेतला त्यावेळेस सूचक वक्तव्य केलं होतं की अकोले तालुक्याची जागा ही महायुतीमधून भाजप पक्षाला मिळावी, काय सांगाल तुम्ही?
अजूनही आमच्या सगळ्यांचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीला या तालुक्याची महायुतीमधली जागा सोडून घेण्याचे आमच्या सगळ्याचे प्रयत्न आहेत. पक्षाचे वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून मान्य करू.
माजी आमदार वैभवराव पिचड यांनी त्यावेळेस अशी भूमिका बजावली होती की हे तिकीट जर डॉक्टर किरण लामटेंना देण्यात आलं तर आम्ही बंडाची भूमिका घेऊ, काय मत आहे?
नाही, त्याचा यदा कदाचित पक्षश्रेष्ठींशी सगळ्यांशी चर्चा होऊन योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ. याच्यावर आज बोलणं काही उचित नाही आहे.
समजा पिचड पिता पुत्रांनी जर तुतारी हातामध्ये घेतली तर तुमची काय भूमिका राहणार?
नाही, तुतारी घेण्याचा प्रश्नच नाही आहे ना. ह्या सगळ्या वावड्या आहेत, ह्या चर्चा आहेत, काय ते त्याच्या काय
जर तरची गोष्ट आहे, प्रसार माध्यमांना काही बातम्या येतात तर
त्यावेळेस त्यावेळेस बघू, त्यावेळेसचा निर्णय तुम्ही जर तर ते चर्चा येतील, जर तरनीच उत्तर देऊ.
काय जर तर उत्तर देऊन
महायुतीतून पिचडांना तिकीट न दिल्यास त्यांची भूमिका काय असेल?
काय नाही, पिचडांची भूमिका ही माझ्या माहितीप्रमाणे महायुतीचं तिकीट कुणी काही जरी म्हणत असलं तरी भारतीय जनता पार्टीला सुटल अशी आजही अपेक्षा आहे आणि उद्याही अपेक्षा राहणार आहे. त्याच्यामुळे उद्याच्या भूमिकेचा प्रश्न तयार होणार नाही.
महायुतीनं स्पष्ट संदेश दिलेले आहे की विद्यमान आमदारांना त्या जागा दिल्या जातील, अशा पद्धतीने जागांचं वाटप चालू आहे.
महायुतीनं काही संकेत दिले तरी अकोल्याच्या बाबतीमध्ये अकोले तालुका भारतीय जनता पार्टी पूर्णपणे अपेक्षावादी आहे की इथली जागा ही भारतीय जनता पार्टीला सुटेल आणि या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार असतील.
वैभव पिचडांचे जुने कार्यकर्ते आहे का त्यांची इच्छा आहे की पुन्हा शरद पवार गटात जावे, असा आम्ही काही लोकांशी संपर्क साधला असता त्या लोकांची भावना आहे, तर त्या भावनाचा तुम्ही आदर करणार नाही का?
नाही, असं वाटत
एक या पद्धतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर हे तुम्ही पण पत्रकार लोकांनी एक जाणीव ठेवली पाहिजे का आत्तापर्यंत जे इलेक्शन झाले, मार्केट कमिटी असू द्या, नगरपंचायत असू द्या, कृषी उत्पन्न बाजार समिती असू द्या, खरेदी विक्री संघ असू द्या, पिचडांचे कार्यकर्ते पिचड जो आदेश घेतात त्याचंच फॉलोअप करतात. पिचड जे निर्णय घेतील त्याला सगळे कार्यकर्ते बांधील असतील.
हे 100% सत्य जरी असेल, परंतु पिचड हे एवढे मोठे नेते असतानाही आतापर्यंत त्यांना कुठल्याही पदावर संधी का नाही दिली?
भारतीय जनता
ना राज्यपाल नियुक्त कोट्यातून दिली, ना कोणतं महामंडळ दिलं. म्हणजे भाजपने अन्यायच केलेला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, आम्हाला जनतेतून निवडून जायचंय, त्याच्यामुळे मागच्या दारात जायचा प्रश्न नाही आहे.
नाही, महामंडळ वगैरे आतापर्यंत पिचडांचा कुठे विचार केला त्यांच्या पक्षात?
हां, नाही नाही नाही, आमच्या डोक्यातच जनतेतून निवडून जायचंय.
आम्ही जनतेतून एवढे इलेक्शन लढले, सर्व पक्ष एका बाजूने असताना आम्ही त्यावेळेस भाजप म्हणून या ठिकाणी लढलो.
हा
ते पिचड वैभवराव पिचड आणि मधुकरराव
एक
हा, आजही आमच्या डोक्यामध्ये जनतेतून
पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली लढलो.
मुळात पत्रकार परिषदेला सामोरं जाताना असताना तुम्ही राहुल देशमुख असेल, यशवंत अण्णा असतील, तुम्ही दोघंही तसे पिचडांचे खंदे समर्थक आहात.
निवडायचीच अपेक्षा आहे.
भाजपपेक्षाही पिचडांचे खंदे समर्थक, म्हणजे ही वैभव पिचडांची भूमिका सांगताय की पक्षाची भूमिका?
ही भूमिका वैभव पिचडांची पण आहे आणि भाजपची पण आहे,
पक्षाची पण आहे.
मग वैभव पिचड आणि पिता पुत्र जर राष्ट्रवादीमध्ये गेले तर तुमची दोघांची भूमिका काय नाही?
दोन्हीची आहे. मग असं काहीच होणार नाही, ते कुठेही जाणार नाहीत.
जर तर मगाशीच सांगितलं, जर तरच्या
आणि जर तरला जर तरलाच
म्हणजे
प्रश्नाला जर
उत्तर देऊ, हा, जर तरला जर तरचं उत्तर देऊ ना, अजून तर काही त्याच्यावर बोलण्यात काही
तुम्ही इथेच राहणार, भाजप पक्षामध्येच राहणार.
जर तरच्या भूमिकेला जर तरच उत्तर असेल.
अर्थ नाही. हा, त्याच्यामुळे ती काय काळजी करू नका,
पण आम्ही पॉझिटिव्हली कार्यकर्ते, आम्हाला माहिती आहे की इथं भारतीय जनता पार्टी 100% वैभवराव पिचडांना उमेदवारी देईल आणि आम्ही शेवटपर्यंत तिकिटासाठी लढणार आहे.
उमेदवारी देईल आणि आम्ही शेवटपर्यंत तिकिटासाठी लढणार आहे.
आणि आमच्या नेतृत्वाने पण श्रीमंत लॉन्सला ही भूमिका स्पष्ट केली.
बरोबर आहे का नाही?
तुम्ही जे मागाशी प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर देतो. तुम्ही मागाशी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर असं स्पष्ट आहे का वैभवराव पिचडांनी ही भूमिका श्रीमंत लॉन्स या ठिकाणी हे केलेली का ज्या किरण लहामटेंचा प्रचार आम्ही करणार नाही, तीच भूमिका आमची पण असेल. आणि आजही आम्ही महायुतीत असताना जास्त टीकेचा धनी लहामटेंकडून आज पिचडच झालेली आहे.
कारण आमदारांनी आतापर्यंत टार्गेट म्हणजे याच्या अगोदर नगरपंचायत असो किंवा काय असो, तर पिचड साहेबांचा, आदरणीय पिचड साहेबांचा सन्मानजनक उल्लेख कधीच केला नाही. त्याच्यामुळं ती भूमिका काय आहे ही वैभवराव आणि श्रीमंतरावांना सांगितलं का पार्टी ज्या वेळेस वैभव पिचडांना सांगेल त्यावेळेस ते निर्णय पार्टीच्या वेळेस वैभवराव पिचड घेतील, पण आम्ही आमदार किरण लहामटे यांचा प्रचार करणार नाही.
जो ने राम का कोई ने, जो ने राम का न किसी का काम का. जे रामाचा करतील त्यांच्या मागे आम्ही पक्के राहू, रावणाची करतील त्यांच्या मागे राहणार नाही.
म्हणजे जर समजा पिचड पिता पुत्रांनी जर पक्ष बदलला तर तुम्ही त्यांच्यासोबत राहणार की नाही राहणार?
मुळामध्ये असं आहे की दोघे पिता पुत्र पक्ष बदलणार नाही, ती वेळ येणार नाही. भारतीय जनता पार्टी त्यांचा 100% विचार करणार आहेत आणि ज्या 20 जागा त्यांनी हे ठेवलेल्या आहेत, होल्डमध्ये ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अकोला आहे, कोपरगाव आहे, कर्जत जामखेड आहे, इंदापूर आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न येणारच नाही.
या 20 जागा ज्या अशा आहेत की त्या ठिकाणी भाजपचे माजी आमदार होते, परंतु त्या ठिकाणी अजितदादांचे विद्यमान सदस्य आहेत, निवडून आलेले आहेत.
सदस्य आहेत, म्हणून त्यामुळे त्यांना सांगितलेलं आहे की तिथले तुम्ही कुठल्याही प्रकारचे उमेदवार घोषित करू नका, असं स्वतः DMने सांगितलेलं आहे.